गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
चला येतो बाप्पा आम्ही तुमच्याकडे.
आमची गाडी दोन वर्षापूर्वी जेव्हा नवीन आली ना, तेव्हा आम्हीसुद्धा अशीच पहिली ट्रिप दगडूशेठचीच केली होती. म्हणजे साईबाबा मंदिरमध्ये सेम याच पद्धतीनं पूजा केली आणि दुसऱ्या दिवशी पहाटे अशा पद्धतीनं दगडूशेठला आलेलो होतो. तर इथे आल्यानंतर काय करायचं सांगते मी तुम्हाला. कालच्यासुद्धा व्हिडिओला कॉमेंट आहेत की साईबाबा मंदिरमध्ये आतमध्ये कशी काय तुला तुम्हाला गाडी घेऊन जाऊ दिली, तर तिथे नऊशे एक रुपयाची सध्या पावती आहे, कमीत कमी नऊशे रुपये बरं का. आणि त्यानंतर तुम्हाला वाटेल तितकी तुम्ही तिथं देणगी देऊ शकता. त्यानंतर पाठीमागचं गेट ओपन करून आपल्याला आतमध्ये घेतलं जातं आणि सागर संगीत अगदी छान अशी पूजा केली जाते. साईबाबांच्या गळ्यातील हार डायरेक्ट आपल्या गाडीसाठी काढून दिला जातो. तुम्ही तो व्हिडिओ या अगोदरचा जस्ट मी शेअर केला आहे, तो पहा. खूप सुंदर पद्धतीनं कारची पूजा केली जाते. हं? इथेही अगदी कमीत कमी पावती आहे एकशे एक रुपयाची. आणि मग या बाजूला आता तुम्ही दगडूशेठला बऱ्याच जणी येऊन गेला असाल तर मंदिराच्याच अगदी उजव्या बाजूला इथे अशी गाडी पार्क करायला मिळते आणि मग इथे छानपैकी हे असे गुरुजी येऊन पूजा करतात. पण त्या अगोदर आम्ही काय केलं की गणेशाची छानशी म्हणजेच दगडूशेठची मूर्ती घेतली, जी आता आपल्याला गाडीमध्ये स्थापन करायची आहे. तर ती मूर्ती एकजण घेऊन आतमध्ये डायरेक्ट देवाजवळ जायला देतात आणि तिथे गेल्यानंतर ती मूर्ती आपल्या दगडूशेठच्या पायाशी ठेवली जाते, छान पूजा केली जाते आणि मग आपल्याला गाडीमध्ये स्थापन करण्यासाठी दिली जाते. तर आम्ही सेम असं केलेलं होतं आणि म्हणूनच आज कल्पनाची कार घेऊन सुद्धा आम्ही इथे आलेलो आहे. चला दिवसभर काय काय होते बघूया आता. आज रविवार, त्यामुळं बऱ्यापैकी गर्दी आहे, तरीसुद्धा आम्ही दोन वेळा दर्शन घेतलं, छान असं दर्शन झालं आणि यानंतर आरतीसाठी आम्ही थांबलेलो आहे. बरं, आम्ही बऱ्याच वेळा पहाटे असा आरतीसाठी येत असतो आणि बेस्ट वेळ आहे ही. लहान मुलं वगैरे जर असतील ना तुमच्या घरात तर अशाच पद्धतीनं दगडूशेठच्या दर्शनाला यायचं. दिवसा गेलं ना की खूप गर्दी असते, आरतीही छानपैकी मिळते, जवळपास तास सव्वा तास आरती चाललेली असते. I think हा व्हिडिओ मंगळवारी येणार आणि मंगळवारी आहे या वर्षातली पहिली अंगारकी संकष्टी. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा.
एक आठवण राहते छान की चला दगडूशेठच्या पायाशी आपण मूर्ती अर्पण करू. त्यामध्ये आता बाप्पाचा प्राण आलाय, प्राण प्रतिष्ठापना घरी जाऊन करणार आहोत आम्ही. काय चाललंय ग पोरीनो तुमचं?
वर राईट साईडला,
हा, ते ते क्रूज कंट्रोल आहे.
टॉप राईट.
क्या चल रहा है?
ते हे करा बरं, ऑटो स्टॉप होती ना गाडी.
तिला काहीतरी बघायचं.
मस्त
कोणतं म्हणते?
ए ए लिहिले ना ते ए.
मोनरूफ ओपन करून आनंद घ्यायचा सुरू आहे.
ए
हा,
हा, ते ऑटो स्टॉप आहे.
हे हे ऑटो स्टॉप आहे आता, ऑटो स्टॉप झाली
आता आपण निघालोय रामेश्वरमला, दी रामेश्वरम बेंगलोर कॅफे.
बेंगलोरचा.
नाही, तुम्ही पार्किंगवर टाकली ना? आता टाकली पार्क.
दर्शनानंतर आरतीनंतर कुठे जायचं ब्रेकफास्टसाठी, वैशाली रुपाली असं सुरू होतं. तर आम्हीच म्हटलं चला तर रामेश्वरमला जाऊया आणि तुम्ही ट्राय केलेलं नाही आहे तर फिनिक्स मॉलच्या बरोबर समोर आज आम्हाला चक्क गाडी पार्क करायला जागाही मिळाली आहे. तर आम्ही पुन्हा आता <laughs> या कॅफेला आलो आहे. सतत मी व्हिडिओमध्ये हा कॅफे दाखवते ना, असं वाटतं जणू काही मला यांनी ना पेड प्रमोशनच दिले की काय, यांचं मार्केटिंग करते मी इतकं जोरदार. पण नाही, आम्ही टेस्ट केलेलं होतं आणि रुपाली वैशालीला तर नेहमी जातोच, म्हणून म्हटलं यांना की चला तुम्हीसुद्धा टेस्ट करा, नक्की आवडेल तुम्हाला. तर हो, यांनासुद्धा हे बघा इतके सारे आम्ही आयटम्स घेतले होते आणि खूप आवडले.
कर्नाटक स्टाईल चहा प्यायचा आता.
साडेनऊ वाजता घरी पोहोचलो. आल्या आल्या मला स्वयंपाकाला लागायचं होतं, तर आहोंनी बघा इथे साफसफाईचं काम घेतले. त्यांना म्हटलं तुम्ही करा, मी स्वयंपाक करते आणि मला लगेच पुन्हा निघायचं आहे. कुठे कळेल तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. त्या अगोदर मी या प्रोडक्टबद्दल सांगते तुम्हाला. अगारोचा हा प्रोडक्ट आहे, रॉयल नाव आहे याचं, रॉयल स्पिनर आहे हा. नावाप्रमाणेच रॉयल पद्धतीनं क्लिनिंग करायचं आहे. याला ना वेगवेगळे अटॅचमेंट आहेत. मी याचा ना नंतर पुन्हा डिटेलमध्ये व्हिडिओसुद्धा शेअर करेन. आज फक्त थोडीशी साफसफाई आहोंनी केली आणि त्यांनी शूटिंग पण करून ठेवलं. मग म्हटलं चला आपण व्लॉगमध्ये ॲड करूया. अशा पद्धतीनं त्याला अटॅचमेंट मिळतात. आता तो ब्रश, फ्लोअरचा ब्रश तुम्ही पाहिला, खूप मस्त निघतं बरं का. आता हाताने घासायचं, माझं तर मनगट दुखायचं राव. आणि हे खरं सांगते या प्रमोशनसाठी म्हणून मी मनगटाचं रिझन सांगत नाही आहे, खरंच माझं मनगट दुखतं आणि हे मी बऱ्याच वेळा व्लॉगमधून बोलली आणि म्हणूनच टॉयलेट क्लिनिंगचं काम हे आमच्याकडे आहोंकडे असतं. तर तोच तोच महत्त्वाचा कन्सर्न आहे की माझं मनगट दुखतं, पण आता या ब्रशने दुखणार नाही आहे, स्पिनरने दुखणार नाही आहे. अशा वेगवेगळे याला अटॅचमेंट आहेत. अगदी बारीक जागेमध्ये सुद्धा हे जातं आणि किती छान ते वॉश बेसिन क्लीन झालं आहे बघा. हे बघा किती चकचकीत अगदी नव्यासारखं झालं आहे. आहोंना सांगितलं मी की म्हटलं आपण याचे बाकीचे सगळे अटॅचमेंट वापरून साफसफाई नंतर करू. खरं तर आजचा आमचा साफसफाईचा दिवस होता, पण मी अर्चनाला प्रॉमिस केलं होतं की मी येते तुझ्यासोबत. आणि मुळात म्हणजे तिच्या आईसाठी शॉपिंग करायची होती, मग नाही कसं म्हणणार, म्हणून म्हटलं चल मी येते. आणि लगेचच बघा आवरून मी स्वयंपाकाला घेतले. मी चपात्या बनवते आणि याचसाठी मी काल रात्री ना एक्स्ट्राची कणिकसुद्धा मळून ठेवलेली होती. फ्युचर प्लॅनिंग हो खूप महत्त्वाचं असतं, वेळ वाचतो आपला खूप सारा. तर मी चपात्या लाटायला घेतल्या, तसं आहोंनी पटकन भुर्जी बनवायला घेतली. आमच्याकडे अगदी इमर्जन्सीमध्ये काय बनवायचं तर ऑमलेट, हाफ फ्राय आणि भुर्जी. हाफ फ्राय आणि ऑमलेट एकच प्रकार आहे, पण ऑमलेट म्हणजे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची घालून जे बनवतो ना आपण त्याला ऑमलेट, आणि हाफ फ्राय डायरेक्ट तव्यावर फोडलं जातं अंडं, म्हणून मी असं म्हटलं. तर हा पटकन होणारा स्वयंपाक आणि प्रोटीनवालासुद्धा, आणि घरच्यांना तर खूपच आवडतं. माझ्या अंडा हा प्रकारच मुळात खूप सारा आवडतो. आणि चला मग आता लगेचच माझी निघायची वेळ होती.
यावर ना खूप उशीर होतोय, ती वाट बघते ना. आवर पटकन, जा लवकर जावा, लवकर या.
Yes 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 yes.
उगाच धावपळ होते नंतर.
आता मी कुठे निघाले ना तुम्हाला आवरते आणि सांगते. ही शुगर पावडर लगेच संपली. मी किती लावते पावडर याचा अर्थ?
हम्म, हम्म, हम्म.
हो, खूप लावते का?
तू शुगर पावडर आणतच जाऊ नकोस.
मग कोणती आणू?
साधी पावडर आणत जा, कारण ऑलरेडी तू खूप गोड आहेस ना, मग शुगर पावडरची तुला काय गरज आहे?
पॉन्ड्स? <laughs> काही काही
काही गरज आहे सांग.
ॲक्नेने ॲक्नेने आणखी चेहरा माझा खराब झालाय थोडा. ठीक आहे, पण ॲक्ने येत आहेत म्हणजे पिंपल्स येत आहेत, याचा अर्थ आपण अजून काय म्हणतो आपला डॉक्टर, याचा अर्थ आपण अजून तरुण आहोत.
हो हो.
काही वर्षांनी हे मिस करू आपण. बस चला आवरते, बोलते तुमच्याशी. अहो मी घरी नाहीये म्हणून पोटाचे आबाळ करू नका.
चला. नाही नाही, टेन्शन नाही.
किती ग गुणाचा नवरा माझा, किती गुणाचा.
पोटाचा आम्हाला काय करतो.
कपडे घडी घालताय. मी घालेन ना आल्यानंतर, तुम्ही फक्त गोळा करून ठेवाय का साईडला. आता बेडशीट सुकायला घातली आहेत, एकदा मी आत्ता मशीन लावली आहे, आता फक्त ते सुकत घालतील. आणि आम्ही आता पुन्हा निघाली आहे अर्चना कुलकर्णीसोबत साड्या शॉपिंगसाठी. आता कुठे कुठे जातोय बघूया. आता तर पहिल्यांदा आम्ही सत्यनारायणला निघालोय, कारण तिला तिथलं कलेक्शन आवडले, तर ती मला घेऊन निघाली आहे सोबत. ती तिची I think I पण सोबत असणार आहे आणि मी. तर ज्या रोडवरून सकाळी मी आली आहे पुन्हा त्याच रोडनी तिकडेच त्याच एरियात निघाली आहे. फिनिक्सपासून आता फक्त पुढं जायचं आहे अजून थोडं. चला हो निघू.
चलो चलो.
केस धुवायचे होते, कसे चपटू चपटू झालेत. ठीक आहे, असू देत. जाऊ.
हो हो, सगळं घेतले का?
येस
रुमाल, पाण्याची बॉटल.
येस. आणि जेवण कर.
जेवण करणार?
मी केलं नाहीस तू अजून म्हणून म्हटलं रे.
चालेल.
मी केलं. मी अर्धी चपाती आणि मेथीची भाजी, थोडंसं राईस आणि डाळ. Okay, bye bye. बघूया इकडे बघा काकू. चलो चलोच म्हणतात ना.
चलो.
<laughs> बांधणी प्लस पैठणी.
तिथं ठेवतो.
किती घेतात? एका व्हिडिओचे अडीच लाख रुपये, एका रीलचे अडीच लाख रुपये घेतले.
अरे मग ते फेमस असतील ना सर, मिलियन वाले असतील.
माझं डोकंच हँग झालं.
नाही हो, असतं आता काय आहे.
नहीं है भाई, मनीष मल्होत्रा नहीं है. पन्नास हजार की साड़ी का तुमको लाख रुपए लगेगा.
मनीष मल्होत्रा.
नहीं सर ठीक है, आप सिर्फ आप भेज दो साड़ी. देखते हो.
छान आहे पण जरी आला बरोबर तरी आवडली तर घ्यायला हरकत नाही.
गोड आहे साडी, मस्त. चू मी घेईन अशी साडी, खरंच घेईन.
मग तिकडे कमी रेंज मध्ये इरकल नारायणपेठ बी आहे की मोठी.
मस्त आहे ही साडी.
ते बघितलं का तुम्ही?
अहो ते प्रयत्न तरी करतायत ना.
वाव, पश्मीना.
हे सगळे कन्नडच आले की काय?
ये अच्छा है ना?
सोबर आहे हो, सुंदर आहे. मेन म्हणजे कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
नमस्कार.
हसू नका, खरं सांगतो.
तिला असं वाटतं की तुम्ही मस्करी करताय का?
मस्करी नाही, जे आहे ते.
ती पण छान दिसते.
मला असं वाटतं सेलिंग साठी सगळ्यांना असंच उगवत
नाही का?
नाही नाही नाही, सेलिंगचा काय संबंध नाही याच्यात.
असतील.
सेलिंगचा काय नाही.
ती बॉर्डर जी वरती येते ती किती सुंदर दिसतीये ना वरची.
हा, छान.
हम्म.
युजली गोल्डन मध्येच घेतो आपण.
हम्म. तू स्वतः नंतर व्हिडिओ बघ आणि मग सांग. ती बॉर्डर किती सुंदर दिसतीये.
हे अकराशे पन्नास.
हे ओपन कर ना बॉर्डर.
Uncommon, sober.
आम्ही खूप साऱ्या साड्या घेतल्या, म्हणजे मी नाही आहे, अर्चूने तिच्या आईसाठी, मावशीसाठी, बहिणीसाठी आणि स्वतःसाठी. इतक्या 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 की मी काय सांगू तुम्हाला. <laughs> आम्ही खूप साऱ्या साड्या घेतल्या. त्यामधली ही बघा, मला खूप आवडली ही पेशवाई सिल्क. साडेसहा हजार समथिंग काहीतरी प्राईज होती या साडीची. खरं तर घरातून निघताना मला खूप टेन्शन आलेलं की खूप साऱ्या साड्या घ्यायच्या आहेत आणि एवढा लांब निघालो आहे आपण, आवडतील की नाही अर्चूला, पण आवडल्या आणि काकूंनासुद्धा. तर मनासारखी शॉपिंग झाली. आणि त्यानंतर हे बघा, इथे आपली एक सबस्क्रायबर मैत्रीण भेटली आहे. एक नाही, चक्क दोन तीन भेटल्या. त्यामधले फक्त या तीनसोबत मी व्हिडिओ घेतला, बाकीच्यांच्यासोबत घ्यायचा राहून गेला. आणि अन्वी, अन्वीची मम्मा आणि I think तिची मैत्रीण आहे. आणि सॉरी डिअर, मी पुन्हा नाव विसरले. हल्ली असंच व्हायला लागले, नावं म्हणजे गावाची नावं, एखाद्या व्यक्तीची नावं पर्टिक्युलर लक्षात राहत नाहीत. मी डबल डबल विचारलं होतं यांना, तरीसुद्धा मी विसरले. सॉरी यार. पण खूप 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 छान वाटलं तुम्हाला भेटून. मी यांना बाय म्हणायला आले होते. यांनीसुद्धा खूप साऱ्या साड्या शॉपिंग म्हणजे खरेदी केली. मी बघितली काउंटरला त्यांचा, मला चुकून असं वाटलं पहिल्यांदा की ते आमच्याच साड्या आहेत, पण नंतर लक्षात आलं की नाही, त्यांनी सांगितलं की ते त्यांच्या साड्या आहेत म्हणून. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मला.